सातपुडा श्री क्षेत्र बहिरम बाबा यात्रा महोत्सव दोन हजार सव्वीस विदर्भातील सर्वप्रथम हिंदी केसरी आमदार हिंद केसरी जंगी shankarpatाचे आयोजन आहे.
आणि इथं आलेला आहे फौजी ग्रुपचा भीमा. मागच्या वर्षी कपाटात त्यांनी कहर माजवलेला होता, म्हणून यावर्षी आपण जे पोलीसमॅन आहेत त्या बैलाचे मालक त्यांची मुलाखत घेऊ.
मागच्या वर्षी म्हटलं बैल लयच पतला होता, यावर्षी यावर्षी म्हटलं तुम्ही लोड झाले आणि बैल सुधारला. बरं, मागच्या वर्षी याच्या सोबतीला कोणता बैल होता?
लाडक्या होता, लाडक्या.
बरं, मला तुम्ही कुठच्या काय सबंध माहित आहे, पण लोकांना माहित पडला पाहिजे हा बैल कुठचा, मागच्या वर्षी यानं काय काय म्हणजे बक्षिसं घेतले हे लोकांना माहित पडलं पाहिजे.
हा माझा मी स्वतः मालक आहे याचा. माझं नाव आहे प्रशांत हरिभाऊ मोरे.
या जरा माझ्या पायाला दुखते का नाही तर खालीच बसू आपण. हो या या इकडे, घे इकडे. मागच्या वर्षी बैलाची मुलाखत घेतला पण बैल राजा मागच्या वर्षी ल- लोड होता, आता बैल सुधारला आणि तुम्ही लोड झाले, असं काय वैशिष्ट्य आहे तुमचं?
हो बरोबर. वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यासाठी गेली चार महिन्यापासून नुसतं धावतोय आणि खाण्यापिण्यासाठी त्याच्या नियोजन चांगलं आहे, त्याच्यामुळे तो लोड झाला आणि माझी दहीन होते म्हणून मी बारीक झालो.
बरं, मागच्या वर्षी हा बैल कपाटात खेळला होता, तर मागच्या वर्षी तुम्ही कपाटातले बक्षिस किती घेतले?
हो मॅडम. मी गेली गे म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये चौऱ्याऐंशी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे भीमा कबटामध्ये.
हा, कपाटातला. मागच्या वर्षी गाड्या टू व्हीलर किती घेतल्या?
गेल्या वर्षी तीन टू व्हीलर घेतल्या आणि तिन्ही माझ्याकडेच आहे.
अच्छा, आणि यावर्षी
हो, यावर्षी आता नेमकंच आता बघू आता काय, तर टू व्हीलर काही यावेळेस काही मिळाली नाही. आता आज आहे प्रथम नेमका आपला क्रमांकाचा दीड लाख रुपयाचा मानकरी.
म्हणजे या इथल्या टू व्हीलरचा मानकरी सध्या तुमचा बैल आहे.
हो, गेल्या वर्षी पण होता आणि या वर्षी पण आहे.
बरं, आतापर्यंत तुम्ही हा पटाचा शौक लागला कसा तुम्हाला?
हा म्हणजे माझ्या आजोबापासूनच आहे.
बरं, जेवढी पटावाले आहेत ते सबंध जण म्हटलं आजोबापासूनच शौक आहेत त्याच्या, म्हणजे घरंदाज शौक आहेत.
हे बरोबर आहे की जे कधी कधी लोकांना आत्ता हल्ली लागला कधी ते कधी कधी आता आजोबा आहे, कुणाचे वडील आहे, त्यापासूनच हा श- छंद चाललेला आहे.
बरं, तुम्हाला फौजीमध्ये जॉब होता, त्या जॉबचं काय झालं मग?
नाही, मी पोलीस आहे. मी बुलढाणाला मी पोलीस आहे. मला गेली अठरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला आहे आणि आता हा पण छंद लागला, त्यामुळे मेडिकल रजा टाकली आणि आलो इकडं.
बरं, हा बैल घेताना तुम्ही केवढ्यात घेतला होता?
हा बैल मी घेताना सत्तर हजाराला दोन घेतले होते.
सत्तर हजार आहे.
सत्तर हजाराला दोन घेतले होते भीमा.
नंतर नंतर मग आता या बैलाची किंमत मागच्या वर्षी केवढ्याला मागितलं होतं हायएस्ट?
मागच्या वर्षी याची किंमत एक्कावन्न लाखाला मागितला होता, मी दिला नाही कारण मला विकायचा नाही.
कोण पैसे करून घ्यायचे?
पण पैसेच नको आहे ना त्याला. नाही, पण मी नावासाठी करतोय आम्ही सर्व. हे कुटुंब माझं पूर्ण नावासाठीच आहे. हे जे जेवढे हे ना आहे हे परत त्याच्या नावासाठी जिथं आलो आम्ही.
हा. प्रशांत मोरे, गाडी तुमची दिसते भाऊ.
हो, माझी स्वतःचीच गाडी आहे.
मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही पहिला नंबर घेतला आणि गावात गेले तेव्हा गावातल्या लोकांची अं, प्रतिक्रिया काय होती?
प्रतिक्रिया अशी होती गावामध्ये, मी जसं गावामध्ये बैल घेऊन पोहोचलो तर पूर्ण डीजेची तयारी झालेली होती. गावामध्ये आम्ही याची मिरवणूक डीजे वरती काढली होती.
बरं, गावातले लोक इथं आजूबाजूच्या खेड्यात तुमच्या असा कोणता बैल आहे का तुमच्या तोलीचा की तुमच्या गावात आहे?
नाही, गावात पण आहे, पण आजूबाजूला पण भरपूरच बैल आहे.
या तोलीचा बैल आहे काय?
या तोलीचा तर आहे ना, भरपूरच बैल आहे, पण असा पळणारा नाही.
मी तुम्हाला तेच म्हणालो, शरीर प्रकृतीनं बैल असतील पण हा जो बैल जो धावते त्या धावेचा बैल तिथं आहे काय?
नाही, दहाव्याचा बैलच नाही आमच्याकडे, म्हणून आम्ही इकडे अमरावती साईडला आलो आणि इकडचा बैल लावला आम्ही.
बरं, दुसरा असा विषय आहे की मी आतापर्यंत बैल पाहिले, हा कोणत्या जातीचा आहे?
हा म्हैसूर खिलार जातीचा आहे.
म्हैसूर खिल्लारे जातीचे बैल एवढे बदमाश राहतात, पण तुमचा बैल म्हटलं एवढा शांत आहे, याचं कारण काय आहे प्रमुख?
याचं कारण असं आहे की आम्ही घरामध्ये एकोणवीस जणांचं कुटुंब आहे, पूर्ण फॅमिली जॉईंट आहे. आणि जे जे लहान लहान मुलं आहे ते लहान लहान मुलं त्याचा सांभाळ सांभाळ करतात. माझी फॅमिली, आई वडील, मुलं, त्याच्यामुळं तो माणसात हेळलेला आहे लहानपासा लहानपणापासूनच.
जेव्हा तुम्ही सत्तर हजाराचे बैल गेले तेव्हा वाटलं होतं का की हा बैल एवढा धावीन म्हणून?
असं वाटलंच ना, आम्ही शेती कामासाठी आणले होते.
म्हणजे शेती कामातला बैल तुम्ही याच्यात नाव कमवून राहिले.
याच्यात नाव कमवतोय आम्ही.
म्हैसूर जात मग शेती कामात चांगली राहते काय?
लोक म्हणतात बा चांगले राहते, पण आता आम्ही तर काही आणलेच नाही आता.
बरं का हो मग तुम्ही आता इतके दिवस लग्न गिगन झालं असेल तुमचं?
नाही, मला मुलं आहे, पाच मुलं आहे मला.
पाच मुलं म्हणजे सर रेकॉर्ड ब्रेकच करून टाकलं, असं काय झालं पाच मुलं? आता तर एक अन दोन, हे पाचचं टार्गेट कसं काय ठेवलं तुम्ही?
नाही, मला चार मुली आहे आणि एक मुलगा आहे.
अच्छा, म्हणजे मुलासाठी मुलासाठी प्रयत्न केले.
हा, मुलासाठी मग
पण आजकाल तर म्हटलं मुलं म्हणा की मुली म्हणा सारख्याच आहे.
नाही, मुलगा असावा म्हणजे वृद्धाश्रमात असे होते ते की त्यांनी त्यांच्या वडिलांना नसेल सांभाळलं म्हणून ते वृद्धाश्रमात गेले.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमच्या वडिलांना सांभाळलं.
सांभाळतोय.
बरं, या बैलाच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय?
अपेक्षा काहीच नाही, फक्त माझं असं म्हणणं आहे की माझं तर नाव खूपच मोठं झालं, माझ्या गावाचं जे माझे मित्रमंडळी असतात त्यांचं पण नाव खूप मोठं झालं पाहिजे, मला असं म्हणायचं.
नाही, बाकीचे लोक सांगतात की बाबा हिंदी केसरी आम्हाला पाहिजे, तुम्हाला अपेक्षा नाही का हिंद केसरीची?
हिंदकेसरी आहेच ना आम्ही, चार वेळेस हिंदकेसरी झालेलो आहे आम्ही.
नाही, मोठं जे मैदान आहे ते बिनजोड,
हा, बिनजोडला आपल्याला जाण्याचं म्हणजे आमच्याकडे वेळ नाहीये, त्याच्यामुळे आपण काही जाऊ शकत नाही.
आता जे आपल्या इकडे shankarpatat ते हिंद केसरी आहेत, ते हिंद केसरी ते ते काही नाही आहेत, पण तो हिंद केसरी ओरिजिनल म्हणजे जे bailgada शर्यत.
तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये, जो पश्चिम महाराष्ट्रातला तो ओरिजिनल हिंदकेसरी.
आज तुमचे पॉईंट किती झाले?
आज आमचे पॉईंट झालेले सहा सेकंद सोळा पॉईंट.
अजून समजा जर तुमचा नंबर काटला कोणी तर तुमच्यावर किती मिली शिल्लक आहे
अजून आमच्याकडे दहा मिली शिल्लक आहे. आमचे हुकलेले दहा मिली.
याच्यातले हुकलेले?
ह्याच जोडी आमची जी रॉकी आणि भीमाची एक जोडी हुकलेली होती बुडामध्ये, त्याच आमच्या दहा मिली अजून बाकी.
बरं, रॉकी कुठला?
रॉकी बुलढाण्याचा आहे, मेखरचा.
म्हणजे दोन्ही बैल तिकडे चालवता तुम्ही.
हा, दोन्ही बैल आमचे एकाच जिल्ह्यामध्ये.
अं, याच्या अगोदर इथं पद झालं तर त्या पटावर नव्हते का तुम्ही?
अं, अगोदरच्या पटावर होतो, पण अगोदरच्या पटामध्ये आमचं असंच गाडी हुकली होती, त्यावेळेस आम्हाला अं, चौथा मिळाला.
हे होते म्हटलं पोलीसमॅन प्रशांत मोरे. एक तर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस आहेत आणि दुसरा त्यांना हा शौक जडलेला आहे shankarpatाचा. आणि त्या shankarpatात या बैलाने मागच्या वर्षी कपटात धुमाकूळ टाकली आणि या वर्षी अ गटात जनरलमध्ये आल्यानंतर धुमाकूळ टाकला. तो पटात फुकटात काम करतो हो, लोक जे बैल प्रसिद्ध झाले पाहिजे म्हणून, पण कोणी त्याचे सबस्क्राईब करत नाहीत लोक, त्याचा वांदा येऊन आला. तुम्ही सांगा लोक हे चॅनल
नाही, आता करणार लोक, कारण तुम्ही माझ्यासोबत बसले ना. आता या न्यूज मध्ये प्रत्येक व्यक्ती तुम्हाला सबस्क्राईब करणार आणि वरती घंटीचं बटन दाबायचं, ते दाबणारच लोक.
नाही काय होते, मी राजा फ्री मध्ये कामं करतो लोकांसाठी आणि कोणी ते चॅनल सबस्क्राईब करत नाही.
नाही करणार लोक आता, कारण तुम्ही माझ्याजवळ आणि माझ्या बैलाचं नाव आहे भीमा, त्याच्याजवळ बसल्यामुळे त्याचे फॅन भरपूर आहे, त्याच्यामुळे तुमचं चॅनलला लोक सबस्क्राईब करणार चॅनल.
आता हे मोरे भाऊ आवाहन करू राहिले, तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी टाका, म्हणजे जेव्हा व्हिडिओ येते तेव्हा तुम्हाला माहीत पडते. तुम्हाला यश येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन राजू गवई सोबत.